हॅलो फ्रेंड्स, मास्टर कुकच्या या भागामध्ये मी पूजा आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत तांदळाच्या पिठाचे पळी पापडाची रेसिपी. करायला एकदम सोपे आणि झटपट तयार होणारे हे पापड अगदी तळल्यानंतर 8पट फुलतात आणि तुम्ही जर डब्यामध्ये स्टोअर करून ठेवले तर 2 वर्षापर्यंत या पापडांना काहीही होत नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी 4 ते 5 पापड तळलेले आहेत, परंतु ताट भरून हे पापड तयार झालेले आहेत आणि अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत खमंग असे पापड तयार झालेले आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी 1 ग्लास मी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता. या ठिकाणी मी रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे आणि 1 ग्लास तांदळामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आहे आणि याला ओव्हरनाईट म्हणजे रात्रभर आपण भिजत ठेवायचं आहे. तर एक प्लेट झाकून याला मी रात्रभर भिजत ठेवणार आहे. रात्रभर भिजून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तांदूळ जो आहे व्यवस्थित भिजलेला आहे. तर आता हे पाणी जे आहे आपण काढून घेणार आहोत आणि साधारणपणे 2 ते 3 पाण्याने या तांदळाला आपण व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आणि धुवून झाल्यानंतर यातलं पूर्ण पाणी जे आहे मी नितरवून घेतलेलं आहे. ज्या ग्लासने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच ग्लासने आपण 8 ग्लास एवढं पाणी आज सुरुवातीलाच मोजून घेणार आहोत आणि यातलंच पाणी आपण तांदूळ बारीक करण्यासाठी आणि शिजवण्यासाठी दोन्हीसाठी सुद्धा वापरणार आहोत. याच्यावरून एक्सेस आपण एक्स्ट्रा 1 थेंब पाणी सुद्धा वापरणार नाहीयेत. आता त्याच पाण्यातलं थोडंसं पाणी मी तांदूळ बारीक करण्यासाठी वापरतीये. तर अगदी आपण डोसाचं बॅटर जसं एकदम बारीक करून घेतो तशा पद्धतीचं बॅटर या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे. आणि जर हे बॅटर थोडंसं रवाळ वाटलं तर आणखीन एकदा तुम्ही मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर अगदी परफेक्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. आता बॅटर थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे आणि उरलेलं पाणी जे आहे आपण गॅसवर चढवायचं आहे. पाण्याला थोडीशी उकळी यायला सुरुवात झाली की आपण पीठ जे आहे पाण्यामध्ये घालून घेणार आहोत आणि पाण्यामध्ये या ठिकाणी मी चवीप्रमाणे मीठ आणि त्याचबरोबर थोडासा सोडा घेतलेला आहे. तर 2 चमचे मीठ आणि 4 ते 5 चिमूट सोडा घेतलेला आहे. सोडा अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता, पण सोड्यामुळे पापड जे आहे अगदी खुसखुशीत होतात. आणि याच्यानंतर पाण्याला थोडीशी उकळी यायला सुरुवात झाली की पीठ थोडं थोडंसं करत घालायचं आहे आणि एका हाताने चमचा जो आहे हलवत राहायचा आहे. तर जोपर्यंत पीठ जे आहे अगदी घट्ट होत नाही तोपर्यंत चमचा हलवतच राहायचा आहे, बिलकुल स्टॉप करायचा नाहीये, नाहीतर पिठाच्या ज्या आहे गुठळ्या होतील. पीठ आता थोडंसं घट्ट आलेलं आहे. आणखीन 5 मिनिटांसाठी आपण हे पीठ अशाच पद्धतीने शिजवून घेणार आहोत आणि ज्यावेळेस हे पीठ अगदीच घट्ट होईल त्यावेळेस गॅस बंद करायचा आहे.
आता पीठ जे आहे अगदी व्यवस्थित असं घट्ट आलेलं आहे आणि आता गॅस जो आहे मी बंद करून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये मी 1 चमचा तीळ घेतलेला आहे, अर्धा चमचा या ठिकाणी जिरा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. जर तुम्ही चालू गॅसवरच हे मसाले घातले तर पीठ जे आहे पांढऱ्याचं पिवळं होऊन जातं, पूर्ण पिठामध्ये जिऱ्याचा कलर येतो. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही गॅस बंद करताय त्यावेळेस हे मसाले घालायचे आहेत. जर पीठ थंड झाल्यावर जरी हे मसाले घातले तरी सुद्धा चालेल. आता या पिठाला आपण प्लेट लावून थंड होऊ द्यायचं आहे. प्लेट लावल्यामुळे पिठावर मलई वगैरे जमत नाही. आणि थंड झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पीठ जे आहे अगदीच घट्ट झालेलं आहे. आता या पिठाचे आपण ज्या पण साईजचे तुम्हाला आवडत असतील त्या साईजचे पापड घालून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी मोठ्या मोठ्या साईजचे सर्व पापड घालून घेतलेले आहेत आणि अगदी जाड असे पापड ठेवायचे आहेत, जास्त सुद्धा पातळ करायचे नाही आहेत, नाहीतर ज्यावेळेस पापड वाळतात त्यावेळेस ते मधून चिरतात, त्याला चिरा आणि भेगा पडतात आणि पापड जे आहे व्यवस्थित निघत नाहीत. तर या ठिकाणी मी जाड जाड असे सर्व पापड घालून घेतलेले आहेत आणि हे जवळपास 115 पेक्षा सुद्धा जास्त पापड या ठिकाणी तयार झालेले होते. तर तुम्ही जर छोट्या साईजचे पापड तयार केले तर अगदी 1 ग्लास तांदळामध्ये 200च्या आसपास पापड या ठिकाणी तयार होतात. तर मी मोठ्या मोठ्या साईजचे जवळपास 115 पेक्षा सुद्धा जास्त हे पापड माझे तयार झालेले होते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या पापडांना व्यवस्थित मी घालून घेतलेला आहे आणि आता 2 दिवस याला सावलीमध्ये किंवा उन्हामध्ये वाळवून व्यवस्थित घ्यायचं आहे. तर सर्व पापड माझे घालून या ठिकाणी झालेले आहेत. आता दुसऱ्या दिवशी मी या पापडांना सैल करून घेतीये. तर प्लास्टिक पेपर वर घातल्यामुळे हे पापड सैल करत असताना मला थोडीशीही मेहनत करावी लागली नाही. अगदी इझिली हे पापड सर्व पलटून मी घेतलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती मोठ्या साईजचे आणि अगदी ट्रान्सपरंट असे पापड तयार झालेले आहेत. घालत असताना आपल्याला जरी हे पापड जाड वाटलेले असले तरी अगदी पातळ असे पापड वाळल्यानंतर तयार होतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती पातळ आणि किती परफेक्ट हे पापड तयार झालेले आहेत. आता हे पापड मी तळून सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्व पापड जे आहेत 2 दिवस मी अगदी कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. आणि आता तेल जे आहे अगदी कडक होऊ द्यायचं आहे आणि कडक झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता साधारणपणे 7 ते 8 पट हे पापड फुलतात आणि अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत असे पापड तयार होतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि त्याचबरोबर माझ्या याच चॅनलवर मी याआधीसुद्धा तांदळाचे वाफेवरचे पापड, पळी पापड, त्याचबरोबर तांदळाच्या पांढऱ्या शुभ्र कुरडया कशा करायच्या, चकल्या कशा करायच्या, गव्हाच्या कुरडया कशा करायच्या, उपवासाच्या पापड्या कशा करायच्या, या सर्व रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत. त्या अजूनपर्यंत तुम्ही व्हिजिट केला नसेल तर व्हिजिट करायला विसरू नका. त्याची लिंक मी कमेंट सेक्शनमध्ये ऑलरेडी दिलेली आहे आणि ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगायला विसरू नका. आणि त्याचबरोबर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला, रेसिपी आवडली तर शेअर करायला आणि त्याचबरोबर लाईक करायला विसरू नका. आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन आलेले व्हिडिओ त्याच्या अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील.